कोल्हापूर शहर आणि उपनगरात गुरुवारी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे जयंती नाल्यातून वाहून आलेला 50 टनाहून अधिक कचरा राजाराम बंधाऱ्याजवळ नदीपात्रात अडकला. साधारणतः 2 एकराचं क्षेत्रफळ मावेल इतका हा कचरा नदीपात्रात पसरला होता. महापालिकेनं जेसीबीच्या साह्यानं हा कचरा हटवण्याचं काम तात्काळ सुरू केलं असलं तरी याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे.
गुरुवारी दुपारी कोल्हापूर शहर आणि परिसराला ढगफुटी सदृश पावसानं झोडपून काढलं. गटारे भरून पाणी रस्त्यावर वाहू लागल्यानं रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. या पाण्यातून मोठ्या प्रमाणात कचराही वाहून आला. कचरा जयंती नाल्याद्वारे पंचगंगा नदीतून वाहत राजाराम बंधारा इथं अडकला. याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महापालिका यंत्रणेला जाग आली. एक जेसीबी, एक डंपर, 3 ट्रॅक्टर आणि काही कर्मचाऱ्यांच्या मदतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सुमारे 50 टनांहून अधिक कचरा यावेळी नदीपात्रातून काढण्यात आला. यावेळी बंधाऱ्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. त्यामुळे नेहमी या मार्गावरून जाणाऱ्या लोकांची गैरसोय झाली.